श्रीमान योगी भाग सत्याहत्तरावा आपण ऐकत आहात शिवभारत. राजांची सुरतेवरची छाप्याची तयारी. तापी नदीच्या दक्षिण तीरावर सुरतेचा टुमदार किल्ला वसला होता. किल्ला आकाराने लहान असला तरी त्याची तटबंदी भक्कम होती. किल्ल्याला लागून पसरलेलं सुरत शहर मात्र अगदी मोकळ्या मैदानावरती वसलं होतं. दोन कोस लांब आणि रुंद पसरलेल्या त्या शहराला तटबंदी नव्हती, खंदक नव्हतं. शहराच्या चार सुरेख वेशी होत्या, पण त्यांचा उपयोग रक्षणापेक्षा शोभेकरताच होता. कधी काळी मारलेल्या खंदकाची काही ठिकाणी खळग्यांच्या रूपाने निशाणी दिसे, पण तेही खळगे कोरडे पडले होते. पाठीशी होता समुद्र आणि सामोरा शेकडो मैल पसरलेला मोगली मुलूख असता मोगलांच्या व्यापारपेठेला संरक्षणाची गरजच काय? सुरत त्यावेळी वैभवाच्या कळसाला पोहोचलं होतं. औरंगजेबाला सुरतेच्या नुसत्या कराचे दहा लाख रुपये वर्षाला मिळत. त्या काळी साऱ्या देशाचे व्यापार केंद्र म्हणून सुरतेचा लौकिक होता. इंग्रज, वलंदेज, हफसान, तुर्क लोक याच बंदरातून व्यापार करीत असत. नाना देशीच्या नाना वेशांच्या लोकांनी या शहराला शोभा आणली होती. मोगलांचा सरदार इनायत खान निर्धोकपणे शहरावरती सत्ता गाजवीत होता. इंग्रज साहेब ऑक्सिडेन आपली वखार राखीत होता. नदीपलीकडे असलेला स्वाली गोदीवर बसून सुरतेवर लक्ष ठेवीत होता. सुरतेपासून समुद्रात थोडा दूर होता. छोटी गलबत स्वालीच्या गोदीपर्यंत येऊ शकत होती. तेथून सुरतेत नाना देशीचा माल आणला जाई आणि हिंदुस्थानचा माल बाहेर जाई. शहराला लागून असलेल्या नदीकाठावर सुरतेच्या धनाढ्य व्यापाऱ्यांचे वाडा उभे होते. गावचे रस्ते वेडीवाकडे वळणं घेत जाणारं आणि अरुंद होतं. श्रीमंतांचे माल सोडले तर सारं शहर साध्या घरांनी सजलं होतं. वलंदेजांच्या आणि इंग्रजांच्या दोन वखारी आपल्या वेगळ्या धाटणीने शहरात नजरेत भरत होत्या. सुरतेच्या बऱ्हाणपूरच्या वेशीचा चौकीदार सकाळच्या थंडीत कवळ्या उन्हावर पाठी शेकत होते. रात्रीचा गारवा अजून अंगातून गेला नव्हता. शहरातील जकात घर शांत होतं. नेहमी तिथे गडबड दिसायची, पण गोदीत जहाज न आल्याने तिथे फारशी धावपळ दिसत नव्हती. जकात घरापुढे नेहमी जागरूकता असे. सुरतेत येणारा व बाहेर जाणारा माल मोगली अधिकाऱ्यांकडून कसून तपासला जाई.
जकात नाक्यासमोर उभा असलेला मोमीन वाकडा चेहरा करून उभा होता. एक पहारेकरी म्हणाला, अरे क्यों मोमीन खडा क्यों? मोमीन म्हणाला, आज काम मिळेल असं दिसत नाही. अरे दररोज काम कुठलं, आज सगळा थंडा कारभार आहे. गोदीवर जा, कालच जाऊन आलो, पण गोदीत एक गलबत नाही. पोट भरायसाठी मुलूक सोडून आलो, पण नशिबात उपवास, काम मिळणार कसं? पहारेकरी हसला आणि मोमीन सावकाश वळला. सुरतेतल्या इंग्रजांच्या वखारीजवळ असलेल्या छपरीबाहेर बाबूल घोड्याला नाल मारित होता. बाबूल तसाच पोटापाण्याचा धंदा शोधित सुरतेत पाच महिन्यांपूर्वी आला. साहेबांनी त्याच्या कामावर खुश होऊन त्याला वखारीजवळ छपरी घालून दिली. बाबूल जनावराला नाल ठोकीत होता. मोद्दार आणि दोघं शेजारी उभं होतं. त्याच वेळी रस्त्यांवर चाकांचा खडखडाट ऐकू आला. बाबूलनं वळून पाहिलं. वखारीतून घोड्यांचा चौकडा बाहेर पडत होता. ऑक्सिडेंट साहेब चौकड्यात बसला होता आणि चौकड्यामागं तांबडा गणवेश केलेले दोन सेवक उभं होतं. गाडीवरच्या खिळ्यावर चांदीचं पत्र मढवलं होतं. साहेब येताना पाहून बाबूल हातचं काम टाकून उभा राहिला. गाडी समोर येताच त्याने सलाम केला. साहेब हसला. गाडी पुढे गेली. मोद्दार म्हणाला, अरे बाबूल लवकर आटप ना, जनावर अवघडलं. झालंच की एकच नाळ राहिला म्हणत बाबूल कामाला लागला. मोद्दारांना विचारलं, अरे बाबूल, इथे एक भिकारी होता, तो कुठे गेला? बाबूलनं चमकून वर पाहिला आणि विचारलं, अरे कोणता? अरे तो इथं तुझ्या छपरीसमोर भीक मागत बसायचा. तो फाटक गलिच्छ कपडे घातलेला आणि हातात एक वेळूची काठी आणि कटोरा घेतलेला. आठवड्यासारखं करून बाबूल म्हणाला, दिला हाकलून. गरीब म्हणून जागा दिली तर साला माझेच नाल चोरू लागला. मोद्दार हसला. तो भिकारी चार महिन्यात साऱ्यांच्या परिचयाचा झाला होता. साऱ्या शहरभर दिसायचा. अलीकडं कुठं त्याचं दर्शन झालं नव्हतं. शेवटचा नाल ठोकून बाबूलने मान वर केली आणि त्या उमद्या उंचपुऱ्या अबखल घोड्याकडे पाहत बाबूल म्हणाला, भारी उमद जनावर. सुरतेत जनावर पाळावं तर सुभेदार साहेबांनीच. मोद्दार म्हणाला, अरे मालिकांचा खरा शौक एवढा एकच अस्सल अरबी जात आहे. अशी जातीवंत साठ घोडी मालिकांच्या तबेल्यात आहेत. खरंच? तर काय खोटं सांगतो का? अरे आज गलबत आलं नाही वाटतं. बाबूलने विषय बदलला. का? तुला का चौकशी? मोद्दारांना विचारलं. अहो तुम्हाला काय राजा, तुम्ही माझं पोट त्यावर आहे बाबा.
गलबत आलं की माल उतरायला न्यायला गडबड सुरू होते ना, मगच घोड्याच्या नालांची चौकशी होते. मोद्दार हसला, बाबूल खरं आहे तुझं, पण राजा अरे आज एकही गलबत नाही, दोन दिवसात येणार नाही. मी पहाटेच गोदीवर जाऊन आलो. जातो मी आणि पैसे. मोद्दाराने एकदम रूप बदललं. संतापून तो म्हणाला, भिकारड्या, अरे भीक मागत होतास ते आणायला लागलास आणि सुभेदारांच्या खास घोड्याचे पैसे मागण्यापर्यंत मजल गेली. सुभेदारांच्या कानावर घालू काय? बाबूला चटकन कान पकडलं. चूक झाली मालक, परत नाही विचारणार. मोदार आणि हुजरं घोड्यासह निघून गेलं. बाबूल चार दिवसांची आपली दाढी खाजवीत कट्ट्यावर बसून राहिला. नाना तऱ्हेचे कपडे केलेले नाना देशींचे लोक रस्त्यानं जात होते. कोणी पालखीतून, कोणी घोड्यावरून, त्यात फिरंगी, वलंदेज, गुजराती, सिद्धी, अरब अनेक लोक होते. अंगावरती पडलेल्या सावलीमुळे बाबूलने मान वर केली. डोकीला चपटे पाकोडे बांधलेला थकलेला रामशरण उभा होता. अरे काय रामशरण, बाबूल तुझं ठीक, पण तेल्या घरची नोकरी करून जीव नकोसा झालाय. कारण अरे बाबा, फिरणारा बैल बघून देखील डोकं फिरतं, झोपे सुद्धा मी फिरतो. रामशरणनं इकडे तिकडे पाहिलं आणि तो म्हणाला, विरजी होराचा गलबताचा माल तयार झाला आहे, दोन तीन दिवसात गलबत येईन असं म्हणत होते. बाबूल जातो, नाहीतर मालक परत शिव्या द्यायचा. रामशरण गेला. बाबूल इंग्रजांच्या अवकारातून चक्कर मारून आला. दोन प्रहरच्या वेळी सुरतेच्या शांत रस्त्यावरून दोन स्वार भरधाव वेगाने सुभेदाराच्या हवेलीकडं जाताना दिसलं. सुभेदार इनायत खान गोड झोपेच्या अधीन झाला होता. त्याला जागे करण्यात आलं. झोपमोड झाल्यामुळे त्रस्त झालेला इनायत खान महालात गेला. दोघा जासुदांनी मुजरं केलं आणि लोडाला टेकून बसत जांभई देत इनायत खानाने विचारलं, अरे काय झालं? हुजूर, शिवाजी गणदेवीत आलाय, भारी फौज बरोबर आहे. इनायत खानाची झोप उडाली. शिवाजी गणदेवी अरे अवघ्या सोळा कोसांवर. नामुमकिन. इनायत हसला, म्हणाला, बेवकूफ, शिवाजी मोगली मुलखात इथवर येईल कसा? तुमने खुद देखा है? नाही हुजूर, पण गणदेवीत एकच पळापळ सुरू झाली, ती पाहिली आणि वर्दी द्यायला पुढे आलो. बिलकुल गवार. अरे शिवाजी एवढ्या फौजीनिशी आला असता तर मोगली मुलखातनं कोणी सोडला असता त्याला? फिर ऐसे हवाई खबरें लाने की हिम्मत न करना.
जासूद बाहेर गेला आणि शिवाजीराजांची कुणकुण लोकांत पसरू लागली. सायंकाळी दुसरी बातमी येऊन थडकली, शिवाजी सुरतेपासून अवघ्या अडीच कोसांवरच्या उधण्याला आला. इनायत खान विचारात पडला. पाठोपाठ आणखी एक स्वार सुरतेत येऊन दाखल झाला. त्यानं इनायत खानाला बातमी दिली, हुजूर, कोणीतरी मोठ्या सरदार मुघली फौजांना कुमक करण्यासाठी अहमदाबादला जात आहे. इनायत खान त्या बातमीने खुश झाला, पण शहरात चिंतेचं वातावरण पसरलं होतं. शहरात तिकटी तिकटीवर लोक जमून कुजबुजत होते. खुद्द इंग्रज आणि वलंदाज प्रतिनिधी इनायत खानाकडे आलं. त्यांनी शहर सोडून स्वालीच्या गुढीवर जाण्याची आज्ञा मागितली. इनायत खान म्हणाला, एरवी व्यापार करायला तळ देता आणि संकट आले की पळ पळून जायचा विचार करता. तुम्ही मूर्खपणानं शहर सोडलं तर शहराची काय हालत होईल? तुम्हाला माझ्याप्रमाणे शहर सोडता येणार नाही, पण हम कुछ उजर सुनना नहीं चाहते. इनायत खान हसला. शिवाजी आलेला नाही, आमच्याकडे खास बातमी आली, मोगल फौजेचा मराठा सरदार आपली फौज घेऊन अहमदाबादला जात आहे. फिकर की कोई जरूरत नाही. इनायत खानाने आपला जासूद उदण्याकडे पिटाळला. त्याने आलेल्या मराठा सरदाराला निरोप पाठवला, आपको सुरत दाखल होने की जरूरत नाही. तुमच्या आगमनामुळे प्रजा घाबरली तरी तुम्ही परस्पर अहमदाबादला जावं. सुभेदाराकडून बाहेर पडलेल्या इंग्रज प्रेसिडेंटाने वलंदाज प्रमुखांनी विचारविनिमय केला. आपले दोन जासूद उदण्याला खरी परिस्थिती पाहण्यासाठी पाठवलं. सुरक्षितता म्हणून इंग्रज आणि वलंदाज वखाऱ्यातील बायका मुलं स्वालीच्या गुढीवर पाठवून दिले. रात्री वलंदाजाचे पाठवलेले हेर परत आले. इनायत खानाने पाठवलेला जासूद गिरफ्तार केला गेला होता, पण चौकशी करून त्यालाही सोडून देण्यात आलं. आलेला सरदार दुसरा कोणी नसून खुद्द शिवाजीराजे आहे ही हेरांची खात्री होती. कारण राजापूरच्या हल्ल्याच्या वेळी दोघांनी शिवाजीराजांना पाहिलं होतं. आता कोणाला शंका राहिली नव्हती. इंग्रज आणि वलंदाज सुभेदाराकडे धावलं. सुभेदार संतापला, कोण आणता असल्या खुलसट बातम्या? अवघडे म्हणाला, सुभेदार जरा होशमध्ये या, तुमचा जासूस शिवाजीराजांनी गिरफ्तार केला आहे. शिवाजीराजाच आलेला आहे याची आम्हाला खात्री आहे. आमच्या वखारीचं आणि शहराचं रक्षण करणं तुमचं कर्तव्य आहे. वेळ फार थोडा आहे. इंग्रजांचं आणि थंडपणाचं भाषण ऐकून इनायत खानाचा दाढीवरचा हात सुटला. खरंच शिवाजीराजा आला? तिघं विचार करीत असताच घोड्यांच्या टापांचा आवाज आला. घोडा सुभेदारांच्या महालासमोर थांबला. सेवक धावत आला. हुजूर, शिवाजीराजांचा वकील आलाय.
तिघाही भयचकित होऊन उभं राहिला. वकील आत आला. त्यानं आदमीने शिवाजीराजांचं पत्र पुढं केलं. खानानं पत्र उघडलं. त्याचा हात थरथरत होतं. पत्रात लिहिलं होतं, उद्या दुपारी सूर्य मस्तकावर येण्याच्या आधी शिवाजीराजे सुरतेत पोहोचत आहेत. तेव्हा तुम्ही स्वतः आणि शहराचे धनाढ्य व्यापारी बहरजी बोहरा, हाजी कासम, हाजी सय्यद बेग यांनी राजांना भेटून खंडणी निश्चित करून घ्यावी, नाहीतर शहरावर आग आणि तलवार चालवू. इंग्रजांनी आणि वलंदेजांनी एक वेळ तिरस्काराने इनायतकडे पाहिलं आणि ते आपल्या वखारीकडे निघून गेले. भल्या पाठे इनायत खान आणि आपल्या बायका मुलासह जड जीवावर घेऊन किल्ल्याच्या आश्रयाला गेला. सुभेदार आपल्या रक्षकांसह पळाल्याचं कळता श्रीमंत व्यापारी जीव वाचवण्यासाठी किल्ल्याकडे धावत सुटलं. मोठमोठ्या रकमांची लाच घेऊन इनायत खानाने त्यांना किल्ल्यात घेतलं. सुभेदार पळाला, व्यापारी पळून गेलं. शहरात एकच हाहाकार उडाला. जायचं झालं तरी जायचं कुठं? पाठीशी नदी, पुढं समुद्र, तोंडासमोर आठ हजारांची छावणी. राजांचा तळ बसता सर्व बाजूंनी चौकी पहार बसलं होतं. सुरतेतून बाहेर पडणं अशक्य बनलं होतं आणि इंग्रजांनी आपल्या वखारीचा बंदोबस्त वाढवला. येईल त्या प्रसंगी वखारीचं संरक्षण करण्याच्या तयारीने उभं टाकलं. वखारीच्या तटावर चारही बाजूंना तोफा तयार दिसू लागल्या. सुरतेतले गोरगरीब बोचकी पाठीला लावून पळत होते आणि त्याच वेळी इंग्रजांच्या तुतारीच्या आवाजाने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. खुद्द ऑक्झिडन आपल्या दोनशे गोऱ्या शिपायांशी शहरातून दौड करीत होता. ते धारिष्ट पाहून साऱ्यांना अचंबा वाटला. काहींना परत धीर आला. शहरभर रूट मार्च करून इंग्रज परत वखारीत गेले. वखारीचं दरवाजा बंद झालं आणि शहराच्या वेशीतल्या चौकीदार भयचकित नजरेनं वेशीबाहेर पडणाऱ्या लोकांना पाहत होतं. त्यांना बाबूल, मुमी, रामशरण ही तिक्कल पाहताच एका पहारेकऱ्याने विचारलं, बाबूल तूही पळत सुटलास का?
मग बाकीचं काय करू?
अरे मग काय करू शिवाजी? अरे पण शिवाजी राजा आला तर तुला काय करणार तू? एवढे मोठे लोक राहिले आणि तू जातोस? अरे सबसे बडी जान परी बाबा, शिर सलामत तो आमचं सोडा, पण शिवाजी आला तर पहिले मरणार तुम्ही. काय बोलतोस? अरे खरं तेच सांगतो. सुभेदार इनायत खान बसला किल्ल्यात आणि तुम्ही वेशीत तोंडावर. उगीच शहर पळताय का? अरे जा जा, घाबरून पहारेकरी म्हणाला. तिघे वाटे लागले आणि थोड्याच वेळात वेशीचे पहारेकरी पण दिसेनासे झाले. नेमकी सुरत कशी होती? दहा लाख रुपयाची खंडणी वर्षाला औरंगजेबाला मात्र मिळत होती. इतकं बलाढ्य आणि धनाढ्य शहर का तिथं एक इतका मोठा धनाढ्य सावकार होता का त्याने कस्तुरीचा वाडाच बांधला होता. त्याच्या घराचा देखील सुगंध मात्र दरवळत होता. एवढे मोठे धनाढ्य व्यापारी मात्र सुरतीत होते. काळ होता सोळाशे चाळीस पन्नासच्या मेळातला आणि खऱ्या अर्थाने त्यावेळेस मात्र सुरतेवरती खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांनी छापा मारला. जय भवानी, जय शिवराय.